डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सोशल मोबिलिटी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजामध्ये सोशल मीडिया प्रचंड प्रमाणावर फोफावलेला आहे. तेरी चड्डी का रंग कौनसा है इथपर्यंत या सोशल मीडियाचा स्तर येऊन पोहोचलेला आहे. याच सोशल मीडियाच्या मोबॅलिटीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सोशल मोबिलिटी. कुणी आत्ममग्न होऊ लागले, ऑटिझम. कुणी आत्ममग्न होऊ लागले, कुणी मनोरुग्ण होऊ लागले, वस्तुस्थिती. कुणी आत्ममग्न होऊ लागले, कुणी मनोरुग्ण होऊ लागले. चांगल्या चांगल्या लोकांचे चक्क मेंदू भग्न होऊ लागले, चांगल्या चांगल्या लोकांचे चक्क मेंदू भग्न होऊ लागले, चक्क मेंदू भग्न होऊ लागले. याच्या प्रत्येक पोस्ट पोस्टवरती आणि रील्स आणि व्हिडिओवरती याचा प्रत्यय आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणी आत्ममग्न होऊ लागले, कुणी मनोरुग्ण होऊ लागले, कुणी आत्ममग्न होऊ लागले, कुणी मनोरुग्ण होऊ लागले. चांगल्या चांगल्या लोकांचे चक्क मेंदू भग्न होऊ लागले, चांगल्या चांगल्या लोकांचे चक्क मेंदू भग्न होऊ लागले, चक्क मेंदू भग्न होऊ लागले. या सोशल मीडियाची पातळी कुठपर्यंत चढलेली आहे आणि कुठपर्यंत घसरलेली आहे हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपले खाजगी आयुष्यही आपले खाजगी आयुष्यही शेअरवर शेअर आहे.
आपले खाजगी आयुष्यही शेअरवर शेअर आहे, ते तेही दाखवायला लागले. आज कोणती अंडरवेअर आहे ते तेही दाखवायला लागले. आज कोणती अंडरवेअर आहे, आज कोणती अंडरवेअर आहे. अर्थात दोन हजार तेवीसला लिहिलेली वात्रटिका आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सोशल मीडियावर तेरे चड्डी का रंग क्या है असे रील्स आपल्याला क्षणाक्षणाला दिसतील. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा पुन्हा. आपले खाजगी आयुष्यही आपले खाजगी आयुष्यही शेअरवर शेअर आहे. आपले खाजगी आयुष्यही शेअरवर शेअर आहे, ते तेही दाखवायला लागले. आज कोणती अंडरवेअर आहे, ते तेही दाखवायला लागले. आज कोणती अंडरवेअर आहे, आज कोणती अंडरवेअर आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं शॉर्ट व्हिडिओमुळे तर, अर्थात रील्स, शॉर्ट व्हिडिओमुळे तर काहीही रिलीज होऊ लागले. शॉर्ट व्हिडिओमुळे तर काहीही रिलीज होऊ लागले. असले नसलेले सगळे टॅलेंट मीडियावर उतू जाऊ लागले. असले नसलेले सगळे टॅलेंट मीडियावर उतू जाऊ लागले, मीडियावर उतू जाऊ लागले. सगळी क्रिएटिव्हिटी, सगळं टॅलेंट या मीडियावरती उतू येत आहे. अर्थात ते वाया घालवलं जात आहे की उपयोगी येत आहे हा प्रश्न आणि त्याचं उत्तर फक्त काळच देऊ शकतो. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. शॉर्ट व्हिडिओमुळे तर शॉर्ट व्हिडिओमुळे तर काहीही रिलीज होऊ लागले. शॉर्ट व्हिडिओमुळे तर काहीही रिलीज होऊ लागले. असले नसलेले सगळे टॅलेंट मीडियावर उतू जाऊ लागले. असले नसलेले सगळे टॅलेंट मीडियावर उतू जाऊ लागले. सोशल मीडियावर उतू जाऊ लागले. सोशल मीडियावर उतू जाऊ लागले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सोशल मोबिलिटी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.